श्रीराम. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज तीन ऑगस्ट. भगवंताशी एकरूप झाल्यावरच सर्व आनंदच आहे. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदामध्ये असतो तो आनंद वर्णन करून समजणार नाही. जिथे दुःखच नाही तिथे आनंद हा शब्द तरी सांगायला कोण असणार? अनन्य भक्त व्हावे आणि तो आनंद जो आहे तो पहावा. भक्ताला सर्वच ठिकाणी आपण आहोत असे दिसते, म्हणजे सर्व चराचर वस्तू तो भगवत रूपच पाहत असतो. एखाद्या खोलीमध्ये सर्व बाजूंनी आरसे ठेवले असतील तर कुठेही पाहिले तरी सुद्धा आपल्याला काय दिसेल? आपल्या स्वतःशिवाय दुसरे काहीच दिसणार नाही. म्हणजेच सर्व ठिकाणी एक भाव झाला तिथे दुःखाचे कारणच नाही, तिथे सर्व आनंदच असतो. त्याचप्रमाणे भक्त भगवंताशी एकरूप झाला तिथे आनंदाशिवाय दुसरे काय असणार? जे याप्रमाणे जगात वावरतात ते आपल्या आनंदात राहूनही इतर लोकांप्रमाणे वागत असतात. तुकारामांनी अशा स्थितीमध्ये राहून लोकांना सन्मार्ग दाखविला. समर्थांनीही ती स्थिती सांभाळून सर्व जगाचा व्यवहार केला आणि इतर लोकांना आपल्या पदाला नेले. आपण कधी त्या आनंदाकडे जाण्याचा मार्ग पाहिलेलाच नाही आणि म्हणून ज्यांनी तो आनंद पाहिला आहे आणि जे सदैव त्या आनंदातच राहतात त्यांच्या सांगण्याप्रमाणे वागणे हे श्रेयस्कर आहे. म्हणजेच गुरु आज्ञेप्रमाणे वागावे. आपल्याला वाटाडा भेटला म्हणजे त्याच्यावर आपण विश्वास ठेवून चालत राहतो, त्याप्रमाणे गुरुच्या वचनांवर विश्वास ठेवून आपण वागावे, त्यामध्ये आपले हितच होते. एखाद्या आंधळ्या माणसाने साखर समजून जर मीठ खाल्ले तर ते खारट लागल्या वाचून राहणार नाही. त्याचप्रमाणे आनंद मिळेल या कारणाने आपण विषयाची संगत धरली पण त्यापासून दुःखच प्राप्त झाले. पुष्कळ वस्तू मिळाल्या तर त्याने पुष्कळ सुख मिळते हा माणसाचा भ्रम आहे. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय. ते सनातन वस्तूपाशीच म्हणजेच भगवंतापाशी आहे. भगवंताशी आपण झाल्यावर सुखी होऊ. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर खावी लागते तसे आनंद प्राप्त होण्यासाठी नाम घ्यावे लागते. आपण प्रपंच दुसऱ्याचाच करतो, आपला करीतच नाही. एखाद्या शेतापेक्षा कुंपणालाच जास्त खर्च यावा त्याप्रमाणे आपण आपल्या मूळ स्वरूपापेक्षा आपल्या उपाधीमध्येच जास्त आरास करतो. आपण सर्व मिळवतो पण सर्व ठेवूनच आपल्याला जावे लागते. आपल्या फायद्याचे केले तर आपला प्रपंच, भगवंताचे स्मरण तेवढाच आपला प्रपंच.
आपण आईबापांवर, नवरा बायकोवर, मुलांवर, नातेवाईकांवर, शेजारपाजारांच्या सुखासाठी अवलंबून राहिलो तर सुखी होणार नाही. आपले दुःख किंवा यातना जर कोणी नाहीशी करीत नाही तर मग दुसरा कोणी आपल्याला सुख देईल ही कल्पना कशी ठरेल, खरी ठरेल? आजचे बोधवचन, परमात्म्याचा आनंद अखंड मिळावा, मी त्याचे व्हावे ही दृष्टी ठेवूनच आपण नामस्मरण करावे. जय जय रघुवीर समर्थ.